11 ऑक्टोबर 2024 रोजी पुणे शहर पोलीस आयुक्तालय कार्यक्षेत्रामध्ये आंबेगाव पोलीस स्टेशन या नवीन पोलीस स्टेशनची निर्मिती करण्यात आली असून तेव्हापासून नवनिर्वाचित आंबेगाव पोलीस स्टेशनचे सर्व कामकाज सुरू झाले होते. आंबेगाव पोलीस स्टेशनची निर्मिती होतेवेळी पोलीस स्टेशनचे कामकाजाकरिता फक्त दोन रूम उपलब्ध होत्या व सदरच्या दोन रूममध्येच आंबेगाव पोलीस स्टेशनचे सर्व कामकाज सुरू होते. पुणे पोलीस आयुक्तालय अंतर्गत येणाऱ्या आंबेगाव पोलीस स्टेशनच्या नवीन इमारतीचे माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शरद झिने यांच्या मार्गदर्शनाखाली बांधकाम पूर्ण करण्यात आले असून आंबेगाव पोलीस स्टेशनच्या नवीन इमारतीचे उद्घाटन माननीय पोलीस आयुक्त श्री अमितेश कुमार यांच्या हस्ते फीत कापून व कोनशिला अनावरण दिनांक 23 मे रोजी करण्यात आले आहे. सदरवेळी माननीय सह पोलीस आयुक्त श्री रंजन कुमार शर्मा, माननीय अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे शहर श्री राजेश बनसोडे, माननीय पोलीस उपआयुक्त परिमंडळ 2 पुणे शहर श्रीमती स्मार्तना पाटील, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री राहुल आवारे, आंबेगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शरद झिने, पोलीस निरीक्षक श्री गजानन चोरमले, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रियांका गोरे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वंजारी, स्वाती देवधर, भोजलिंग दोडमिसे, मोहन कळमकर, रविकांत कोळी, युवराज शिंदे, मारुती वाघमारे, नितिराज थोरात, सुरेश शिंदे, आंबेगाव पोलीस स्टेशनकडील पोलीस अंमलदार तसेच इतर मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार. आज नवनिर्मित आंबेगाव पोलीस स्टेशनच्या नवीन इमारतीच्या उद्घाटनाप्रसंगी या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले सन्मान्य पोलीस आयुक्त सर, माननीय पोलीस आयुक्त सर, माननीय पोलीस आयुक्त परिमंडळ 2 मॅडम, उपस्थित असलेले स्थानिक नागरिक, पत्रकार तसेच पोलीस अधिकारी, अंमलदार यांचं मी स्वागत करतो. बऱ्याच दिवसापासून येथील नागरिकांची मागणी होती की या भागामध्ये नवीन पोलीस स्टेशन व्हायला हवे आणि या मागणीच्या अनुषंगाने माननीय CP सरांनी सदर पोलीस स्टेशनचा प्रस्ताव राज्य शासनाला सादर करून व वेळोवेळी त्याचा पाठपुरावा करून या आंबेगाव पोलीस स्टेशनच्या नवनिर्मितीसाठी मोलाचं योगदान दिलेलं आहे आणि त्यामुळे या भागातील लोकांच्या अडीअडचणी सोडण्यास मदत झालेली आहे आणि या भागातील गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांवरती एक चाप बसलेला आहे.
आज या ठिकाणी आपण पाहिलं तर आंबेगाव पोलीस स्टेशनचं जे क्षेत्रफळ आहे हे 20 चौरस किलोमीटरचं असून याची लोकसंख्या ही अंदाजे 4 लाखपर्यंत आहे. आणि म्हणून या ठिकाणी ज्यावेळी सुरुवातीला दत्तनगर पोलीस चौकी अस्तित्वात होती, त्यावेळी आंबेगाव पोलीस स्टेशनची निर्मिती झाल्याच्या नंतर फक्त दोन रूममध्ये या पोलीस स्टेशनचं काम चालू होतं. आणि पाठीमागच्या 6 महिन्यामध्ये आंबेगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने असतील आणि त्यांचे सर्व अधिकारी स्टाफ असतील, या सर्वांनी मिळून या पोलीस स्टेशनची इमारत सुसज्ज केलेली आहे.
जी आंबेगाव पोलीस स्टेशन यांचे नवीन इमारतीचे उद्घाटन समारंभामध्ये प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आपला पुणे शहरचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार सर, या भागाचे DCP zone 2 Smartana Patil madam, नवीनच रुजू झालेल्या ॲडिशनल CP waste region Bansod साहेब, जे आता थोडी वेळात पोहोचतील, ACP Rahul Aware साहेब आणि ज्यांचे पुढाकाराने हे नवीन बिल्डिंगचे निर्मिती आणि सर्व काम झालेलं आहे, ते आंबेगावचे सिनियर PI Sharad Zine साहेब आणि त्यांच्यासोबत त्यांचे सर्व सहकारी यांचे मी पुणे पोलीसचे जॉईंट CP या नात्याने सर्वांचे अभिनंदन करतो. या ठिकाणी आलेले आंबेगाव परिसरचे सर्व सन्मानित नागरिकगण, बंधू भगिनी यांचे मी या ठिकाणी स्वागत करतो की त्यांनी आज या ठिकाणी नवीन पोलीस स्टेशनचे उद्घाटन समारंभामध्ये आपली उपस्थिती दर्शवली आहे आणि आम्हाला जे आहे ते भविष्यामध्ये पोलीस स्टेशनचे माध्यमातून आपल्याला चांगली सेवा देण्याचा अवसर मिळेल, यासाठी आपलं सर्वांचे सहभाग या ठिकाणी नोंदवला आहे. आंबेगाव पोलीस स्टेशनची निर्मिती आता काही महिन्यापूर्वीच झालेला आहे आणि लगेच या पोलिसांच्या सिनियर PI Sharad झिनेने मनावर घेतला की नाही, नवीन पोलीस स्टेशनची निर्मिती झाली तर बिल्डिंग ही नवीन झाली पाहिजे आणि त्यांनी पुढाकार घेऊन आणि यांच्यामध्ये सर्व सन्मानित नागरिकगण, बंधू भगिनी यांचे सहकार घेऊन त्यांनी हे नवीन पोलीस स्टेशनचे चांगली इमारतचे बांधकाम केलेले आहे. याबद्दल त्यांचे मनापासून मी अभिनंदन करतो आणि नवीन पोलीस स्टेशन चे कामकाज नवीन बिल्डिंगमध्ये चालवून या भागाचे सर्व नागरिकांना एक चांगली पोलिसिंग देण्याच्या जे आहे ते कार्य नक्कीच या पोलीस स्टेशनच्या माध्यमातून होणार आहे.
या आज रोजीचे कार्यक्रम आहे सहयोग दिलेला आहे सहकारी.
या कार्यक्रमास मंचावर उपस्थित आमचे सहकारी श्री रंजन कुमार शर्मा, सह पोलीस आयुक्त, पुणे शहर, आमचे सहकारी जे नुकतेच पुणे शहरला ॲडिशनल CP म्हणून रुजू झालेले आहे श्री राजेश बनसोड साहेब, या परिसराची पोलीस उपायुक्त जे बरेच कालावधीपासून इथे आपले सोबत आहे श्रीमती स्मार्तना पाटील, ACP Shri Rahul Aware, या पोलीस स्टेशनचे नवीन इमारतीचे बांधकाममध्ये ज्यांनी अत्यंत चांगला पुढाकार घेऊन हे आज त्यांच्यामुळे हे कार्यक्रम आज जिथे पार पडत आहे ते या पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शरद झिने, या पोलीस स्टेशनचे PI crime, इतर सर्व अधिकारी, कर्मचारी आणि या परिसराचे सर्व गणमान्य नागरिक जे आज इथे उपस्थित आहे, मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो, सर्वांना अभिनंदन करतो की आज आपले भागात एक नवीन पोलीस स्टेशन म्हणजे भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या अंतर्गत पूर्वी हे परिसर येत होता आणि भारतीय विद्यापीठची ओव्हरऑल जे क्राईमची परिस्थिती आणि जे वर्कलोड होता ते अत्यंत जास्ती होता, म्हणून एक आम्ही प्रस्ताव पाठवला होता आयुक्तालयाचे हद्दीमध्ये 7 नवीन पोलीस स्टेशनचे निर्मितीसाठी आणि त्यापैकी एक हे आंबेगाव होता आणि त्याची मंजुरी ऑक्टोबर नोव्हेंबरच्या काळात मिळाली होती आणि एक 2-3 खोलीचे एक चौकीमध्ये हे पोलीस स्टेशन कार्यान्वित झाला होता. आज श्री शरद झिने आणि त्याचे सर्व टीम आणि या परिसराचे गणमान्य नागरिकांचे सहाय्याने आज एक नवीन वास्तू म्हणजे बरेचसे नवीन रूम्स आणि इत्यादी सोयी सुविधा, कम्प्युटर्स इत्यादी इथे होऊन एक चांगली इमारत, सुसज्ज इमारत तयार झालेली आहे. आपल्या सर्वांचे आणि पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. आणि जशा रंजन कुमार शर्मा साहेबांनी सांगितले, आमच्यावर जबाबदारी, आमचे अधिकारी कर्मचारीवर या परिसराला आणखी जास्ती शिस्तीत आणण्यासाठी, डिसिप्लिन आणण्यासाठी आमच्यावर जबाबदारी वाढलेली आहे, लोकांची अपेक्षा आमच्यावर वाढलेली आहे. म्हणून आपल्याला अधिकारी कर्मचारी यांना लक्षात ठेवावं लागेल की जनमानसाचे अडीअडचणीचे निराकरण कसे लवकरात लवकर करता येईल. तक्रार निवारणची काही एक विशेष मोहीम, म्हणजे उद्या शनिवार आहे, आपण प्रत्येक शनिवारी तक्रार निवारण दिवस ठेवतो. आता उद्यापासून काही 7-8 दिवसाची एक विशेष मोहीम घेऊन जितके प्रलंबित प्रकरणे आहेत ते सर्व आपण काढावी आणि एक नवीन उत्साह, नवीन ऊर्जानी या परिसराचे नागरिकांची अडीअडचणीचे निराकरण करण्यात यावी अशी आम्ही आमचे अधिकारी कर्मचाऱ्यांकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर परिसरात जी काही अडचण आहे, विशेष करून काही ओव्हरऑल डिसिप्लिनिंगसाठी आता आम्हाला युद्ध पातळीवर मोहीम या परिसरात आपण घ्यावी. दारूचे जर कोणी अवैध धंदे करत असतील तर फक्त कारवाई न करता अशा प्रकारचे कारवाई करा की त्यांना पुढे धंदा चालू ठेवण्याची इच्छाच व्हायला नाही पाहिजे, अशा प्रकारचे कारवाई व्हावी. कारण बरेचसे वेळी आमचे लोक जातात, 100 रुपये, 500 रुपये, 1000 रुपयाची रेड करून परत येतात आणि पुढच्या दिवशी ते व्यक्ती बेलवर सुटून परत ते धंदे करतात. यावर्षी अशा करा यापासून की एक वेळा केला तर त्याचे इकॉनॉमिक इक्विलिब्रियम डिस्टर्ब व्हायला पाहिजे. ग्लास व्लास सगळे रेड करताना ग्लास फुटून जाते, कधी कधी पंखा गिरून जाते, फ्रीज तुटून जाते. अशा काहीतरी करा की त्यांना पुढे करण्याची इच्छा आणि दम हिंमत नाही व्हायला पाहिजे. MPDA मधून हे करा, कारण थोडासा या भागाचे अशा प्रकारचे गोष्टीबद्दल मध्ये मध्ये लोकांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. आपल्याला या परिसर स्वच्छ करावा लागेल. चांगली पोलीस स्टेशन, नवीन पोलीस स्टेशन, नवीन इमारत, मनुष्यबळ जास्ती, गाडी, सोयी सुविधा सगळी आहे. आता आपल्याला जोरात आतमध्ये घुसून अशा प्रकारचे ऍक्टिव्हिटीजला नष्ट करावं लागेल. दारूचे दुकानाचे समोर अंडा ठेला जे लागतात, वाहतूकचे थोडीशी बेटर नियोजन, जे गुंड इसम आहे त्यांचे बरेचसे MPDA, आता स्मार्तना पाटील मॅडम मला म्हणत होती, बरेचसे MPDA मध्ये डिटेन या परिसराच्या आरोपीला करण्यात आलेली आहे. तरी पण जे काही गाव गुंड किंवा काही दहशत निर्माण करण्याची किंवा लोकांवर वचक ठेवण्याची जे काही लोक कारवाई करत असतील त्यांना शोधा, त्यांना उद्या सॅटर्डेचे तक्रार दिवा, याच परिसराला त्यांचे परेड घ्या. सगळे अशा प्रकारचे दारूचे धंदे करणारे, कोणी मटकाचे जर धंदे करत असतील किंवा काही गाव गुंड असतील त्यांना या परिसरात याच खुर्ची नसून त्यांना जमीन म्हणजे ठीक आहे, खुर्चीवर पण बसू शकते आपण. बघा, खुर्चीवर नको बसवायचे, उभे ठेवा किंवा म्हणजे त्यांचे पाय उतारा व्हायला पाहिजे. अशा पाय उतारा की त्याने मनात पोलिसांची भीती असायला पाहिजे. अशा उद्यापासून खूप नवीन ऊर्जाने आपण कारवाई करा अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला विश्वास आहे ज्या उत्साहाने शरद झिने साहेब आणि त्यांची टीमने आता ही सर्व मेहनत केलेली आहे, आता उद्यापासून नवीन उत्साहाने आपले सर्वांचे अडीअडचणीचे निराकरण चांगल्याप्रमाणे करतील. आणि जनताची सेफ्टी सहकार्य गरजेचे असते. जनताची सहकार्याशिवाय कोणत्याही गोष्टीचे कायमस्वरूपी सस्टेनेबल लेवलवर सुधारणा होणे शक्यच नसते. कारण आमच्याकडे 60, 70, 80 कर्मचारी जरी असतील आणि इतके मोठे परिसराचे 24 तास आम्ही सर्व ठिकाणी उभे राहू शकत नाही. आपण आमचे आईज आणि इयर्स आहे, आग डोळे ते आहे, आपल्याला काही गोष्टी आपत्तीजनक दिसते.
सर्वांना नमस्कार. आताच CP सरांनी आंबेगाव पोलीस स्टेशनच्या अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकडून ज्या अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत त्या आम्ही निश्चितच पुढील काळात पूर्ण करू ही मी ग्वाही देतो.
आंबेगाव पोलीस स्टेशनची स्थापना 10 ऑक्टोबर 2024 रोजी झाली. त्यावेळी येथे फक्त दोन रूम होत्या. त्यानंतर इमारत उभी राहिली. या नवीन इमारतीच्या उद्घाटनासाठी माननीय पोलीस आयुक्त सर उपस्थित राहिले, त्यांचे मी आभार व्यक्त करतो. तसेच सह पोलीस आयुक्त रंजन कुमार सर, तसेच अप्पर पोलीस आयुक्त माननीय DCP madam व ACP sir हजर राहिले, त्यांचे मी इथे आभार व्यक्त करतो. नवीन पोलीस स्टेशनची इमारत तयार होताना येथील ग्रामस्थ, प्रतिष्ठित नागरिक, व्यावसायिक यांनी मोलाचे सहकार्य लाभले, त्यांचेही मी आभार व्यक्त करतो. तसेच माझे पत्रकार मित्र यांचेही मी आभार व्यक्त करतो आणि